हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार आणि आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि तर मी आज करणार आहे तांदळाची खीर. तर तांदळाची खीर करण्यासाठी इथं मी तांदूळ असे भिजण्यासाठी ठेवले होते आणि घरातले कामं वगैरे पहिले उरकून घेतले, किचन वगैरे क्लीन करून घेतला, फरशी क्लीन करून घेतली आणि आता मी तांदळाची खीर करणार आहे. आणि तर मी माझ्या पद्धतीने तांदळाची खीर कशी करणार आहे ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेले आणि तांदूळ हे बारीक वाटण करून घेते याचं पण. आणि चहा पण पिला नाही, चहा पिऊन घेते आणि मग आता तांदळाची खीर पण करते. ब्लॉग बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आज मी माझं रक्षाबंधनचं सकाळचं रुटीन इथं शेअर करत आहे. 1 लिटर दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं. आता दूध गरम होईपर्यंत मी तांदूळ असे छान भिजवून घेतले होते. एक 2-3 तास तांदूळ भिजवून घेतले आणि इथं मी विलायची 4-5 विलायची आणि थोडीशी साखर टाकून विलायची पावडर तयार करून घेणार आहे. कारण रेडीमेड विलायची पावडर नव्हती माझ्याकडे, विलायची होती तर त्यातच मी आता इथं पावडर करून घेते. आणि साखर टाकून पावडर होती, कारण मग मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त विलायची बारीक होत नाही, त्यामुळे मी थोडी साखर टाकून असं छान वाटण करून घेतलं होतं. आणि साल पण विलायचीचे मी टाकले होते. तर दूध गरम होतानाच मी दुधामध्ये विलायची टाकून घेतली होती अगोदर, तर अशी पावडर केलेलीच. आणि म्हणलं आज माझं रक्षाबंधनचं मॉर्निंगचं रुटीन पण शेअर करू, मी कसा स्वयंपाक केला होता आणि रेसिपी काय केली होती ते पण आज इथं शेअर करणार आहे. आणि माझ्या पद्धतीने कशी तांदळाची खीर करते ते पण शेअर करत आहे. तर तांदूळ मी इथं 2-3 तास भिजवले होते, थोडेच तांदूळ भिजवले होते. विलायची आणि साखर वाटून झालं की लगेच मी इथं तांदूळ पण वाटण करून घेतलेलं आहे. छान दूध तापलं, उकळी आली की त्यानंतर मी इथं हे तांदूळ वाटण करून घेतलं होतं ते पण मिक्स करून घेणार होते. तर तांदूळ थोडंसंच पाणी टाकून वाटण करून घेतलं होते, जास्त बारीक नाही, जास्त मोठे, अशी मीडियममध्येच वाटण करून घेतलं होतं. तर बघा मी असं वाटण करून घेतलं आहे आणि दूध असं छान मिक्स करून घेतलं. आणि आता हे थोडं थोडंसं करून टाकायचं आणि मिक्स लगेच करायचं, नाही तर तांदळाच्या गाठी होतात, त्यामुळं पटकन लगेच मिक्स करत चालायचं. आणि इथं सगळं छान टाकून घेतलं आणि पटकन असं सगळं मिक्स करून घेते इथं दूध, नाहीतर गाठी होतात तांदळाच्या. आणि जास्त तांदूळ नाहीत लागत, थोडेसेच तांदूळ घेतले तरी होतं. आता इकडं आपली खीर होईपर्यंत मी आज भाजी काय करणार आहे ती पण शेअर करते इथं. तर मी रात्रीच ठरवलं होतं की खीर, पुरी आणि छोलेची भाजी करणार आहे. काबुली चणे पण म्हणते मी, म्हणत असतात त्याला, आणि छोले, तर छोलेची भाजी करणार होते. त्यासाठी इथं मी रात्रीच खूप छोले भिजवून ठेवले आणि आता इथं कुकरमध्ये छोले टाकले आहेत शिजण्यासाठी. तर इथं काबुले चणे शिजाय टाकताना मी हळद मीठ टाकून घेते आणि इथं कुकर लावून घेते. खीर मी बारीक गॅसवरती ठेवली होती आणि सारखं असं मिक्स करून घेत होते, नाहीतरी मग गाठी होतात त्यामुळं. तर छान होती अशी पण तांदळाची खीर. जास्त काही वेळ म्हणजे वेळ लागतो थोडंसं शिजूपर्यंत ते, आणि होती पण छान, खायला पण छान लागते. आणि आता इथं मी 2 ग्लास पाणी टाकून छोले शिजण्यासाठी ठेवणार आहे कुकरमध्ये. तर गॅस ऑन करून घेते आणि कुकर पण लगेच लावून घेते. कुकरचं झाकण थोडंसं स्वच्छ धुवून भिजवूनच लावत असते, म्हणजे शिट्ट्या होतात कुकरच्या त्यामुळं. आणि कुकरचं झाकण पण इथं स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकर लावून घेतलेला आहे. आता इकडे खीर होईपर्यंत छोले पण शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर म्हणलं पटकन स्वयंपाक करून घेऊ. तर अगोदरच ठरवलं होतं छोलेची भाजी आणि खीर करायची, त्यामुळं पटकन स्वयंपाक माझा झाला होता, वेळ नाही लागला. आणि आता इथं मी लगेच पीठ पण मळाय घेतलेलं आहे. तर पुऱ्या करण्यासाठी इथं मी पीठ मळाय घेतलं आहे. मोठ्या प्लेटीतच घेतलं आणि थोडंसं मीठ टाकून छान इथं थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घेते. तर मला पीठ मला असं थोडंसं पण पातळ झालं की पुऱ्या किंवा चपाती पण अशी लाटा येत नाही, त्यामुळे मी घट्टच असं पीठ मळत असते. पण हे माझ्याकडून थोडंसं पीठ थोडंसं हे झालं होतं, पातळ झालं होतं. तर थोडं आता हे भिजण्यासाठी झाकून ठेवते, तोपर्यंत आपलं खीर पण करून घेते. आणि इथं छान दुधाला उकळी पण आली होती. आणि तोपर्यंत मी इथं काजू बदाम असं चाकूनीच बारीक कट करून घेतलं होतं आणि छोले शिजले, कुकर साईडला ठेवला गॅस बंद करून. आणि इकडं मी खीर करण्यासाठी साखर, काजू बदाम काढून ठेवलं होतं. आता छान थोडंसं जाडसरपणा आला आपल्या खीर की लगेच मी साखर टाकून घेते. तर इथं मी एक वाटी साखर घेतली होती. आता खिरीमध्ये छान मिक्स करून घेते. आणि त्यानंतर इथं मी तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे. मी अगोदर तूप नव्हतं टाकलं, आता टाकणार आहे. तर तूप गरम झालं की त्याच्यामध्ये काजू बदाम कट केलेलं, दुसरं पण चारोळे वगैरे मनुके टाकले तरी छान होतात, पण मी जास्त इथं ड्रायफ्रूट नव्हते वापरले, फक्त काजू आणि बदाम विलायची इतकंच घेतलं होतं. तरी पण खीर छान झाली होती. आणखी पण ड्रायफ्रूट टाकले तरी छान, पण मी नव्हते टाकले. तर इथं छान काजू बदाम तेलामध्ये परतून घेतले आणि आता हे खीर बनत आली आपली की त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर हे सगळं छान असं मिक्स करून घेते आणि सारखं असं मिक्स करून घेत चालायचं, नाहीतर गाठी पण आता गाठी तर नव्हत्या झालेल्या, छान झाली होती एकदम. तर बघा असं जाडसरपणा पण खीरला येतो. थोडंसं पण तांदूळ टाकलं तर छान होती खीर, जास्त तांदळाची गरज नाही इथं. तर छान मिक्स करून घेतलं आणि हे मी पहिल्यांदाच असं केलेलं होतं. थोडीशी 2-3 चम्मच साखर थोडी वितळून घेतली आणि हे चमच्याने असं तयार झालं की मी खीरमध्ये मिक्स करून घेतलं होतं. त्यामुळं खीरला कलर पण छान आला होता. असं बघा खीर छान झाली होती आणि कलर पण थोडासा बदलला होता खीरचा. असे छान मी खीर इथं तयार करून घेतली आणि तुमच्यासोबत शेअर पण केलेली आहे की मी तांदळाची खीर कशी करते. तर मी अशीच खीर करत असते. त्यानंतर इथं खीर करून झाली आणि लगेच मी आता इथं पुऱ्या करण्यासाठी घेणार होते आणि भाजी नंतर करू म्हणलं. तर इथं मी अगोदर गॅस ऑन करून घेतला आणि कढई ठेवली होती आणि तेल गरम करण्यासाठी ठेवू म्हणलं. तोपर्यंत बारीक गॅसवरती तेल पण छान तापलं. जास्त मोठा गॅस करून ठेवण्यापेक्षा बारीकच गॅसवरती आपण इथं तेल गरम करण्यासाठी ठेवू. तर मी इथं पुऱ्या करण्यासाठी अगोदर छोटे असे गोळे करून घेत असते आणि पिठाचा वापर नाही करत मी पुऱ्या लाटताना. तर बघा मी असं पुऱ्या करताना गोळे करून घेत असते आणि तेल आणि इथं तेल पण छान तापलं होतं, सगळे गोळे करून झाले होते. आता एक एक गोळा घेऊन मी पुऱ्या लाटाय घेणार होत्या. तर मी अशीच पुऱ्या करत असते, मोठे वगैरे लाटून घेऊन असं वाटीने पण हे केलं तरी पटकन होतं, पण मी अशाच पुऱ्या करत असते. तर इथं एक पुरी लाटून घेतली, थोडंसं पीठ माझ्याकडून पातळ झालं होतं आणि एक पेपर चाळण घेतली, पेपर ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यातच पुऱ्या मी काढून घेते. तर छान अशा पुऱ्या पण झाल्या होत्या. तर इथं मी आता सगळ्या पुऱ्या अशाच करून घेणार होते. एका अगोदर 2-3 लाटून घेत होते आणि अशा तळून घेत होते. तर छान पुऱ्या इथं आता करून घेते. रवा वगैरे काय असं मी मिक्स केला नव्हता, फक्त आपलं गव्हाचंच पीठ टाकलं होतं, गव्हाच्याच पिठाच्या केल्या होत्या. तर इथं छान पुऱ्या करून झाल्या, सगळ्या पुऱ्या करून झाल्या होत्या. आणि मग किचन म्हणलं पहिलं तर भाजी करून घेऊ. तर आहे त्याच तेलामध्ये मी भाजी करणार होते. गॅस बंद केला नव्हता, बारीकच गॅस ठेवला होता. आणि भाजी करण्यासाठी 2 कांदे, 2 टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्याचं एकत्र छान असं वाटण करून घेतलं. तेल तर अगोदरच गरम होतं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि हे वाटण केलेलं छान सगळं तेलामध्ये मिक्स करून घेतलं. कांदा वगैरे काही भाजून घेतला नाही, धना पावडर वगैरे धना वगैरे काहीच असं भाजून घेतलं नव्हतं, गरम मसाले. तर आजची भाजी मी साधी सिंपलच केली होती आपली. तर हेच वाटण केलेलं छान तेलात परतून घेतलं, सगळं मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये मी छोले मसाला, घरची चटणी, हळद, मीठ टाकून छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
तर सगळा छान असा कलर बदलला, तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घेतला. आता हे छोले मी कुकरमध्ये छान 3-4 शिट्ट्या देऊन शिजवून घेतले होते. तर हे पण आता मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर अशी छोलेची भाजी पण छान झाली होती. साधी सिंपलच केली होती आजची भाजी. आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकून इथं मी ठेवलेली आहे. आणि किचन पण सगळा क्लीन केला, भांडे वगैरे घासून घेतले, मांडणीला लावले. म्हणजे कसं घर स्वच्छ ठेवलेलं पटकन बरं, त्यासाठी मी तर सगळं किचन तर अगोदर क्लीन करून घेतला. त्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे झालं. तर राखी काय मी आणली नव्हती अगोदर, मला राखी पण आणायला जायचं होतं. तर म्हणलं अगोदर जेवण वगैरे करून नंतर जाता येईल. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आराम केला आणि आराम केल्यानंतर हा 2-2:30 वाजले होते. म्हणलं राखी घेऊन येऊ, राखी पण बांधायची होती, त्यासाठी इथं मी राखी घेण्यासाठी आले होते. आणि इथं बघा छोटासा राखीचा स्टॉल होता आणि इथूनच मी राखी घेतली होती. तर छान होत्या राख्या आणि राखी घेतल्या आणि घरी आले. तर बघा मी अशा छान राख्या आणल्या होत्या आणि केळी पण घेऊन आले होते आणि पेढे पण आणले होते.
तर आता टायमिंग झालाय 3. आता मुलांना राखी बांधून घेते आणि संध्याकाळी मग भावाला राखी बांधायला जायचे. तर जवळच राहतात माझे भाऊ, तर कामाला वगैरे गेले असतील, त्यामुळे मी संध्याकाळी राखी बांधायला जाणार आहे त्यांना. आणि आता मी मुलांना राखी बांधून घेते. तर राखी कशी आणलेली ते पण तुम्हाला दाखवते कशा आणलेल्या आहेत राखी पण. आणि आता राखी बांधून घेते, 3 वाजलेले आहेत आता.
तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.